नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील ऋषिकेश जाधव यांच्या घरी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी डोक्यावरती चंद्रकोर असलेला बोकड आहे आणि ईदच्या पार्श्वभूमीवरती त्याची विक्री करायची आहे. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच, नेमके त्याची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश संजय जाधव, मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आमच्याकडे हा बोकड आहे, तो आम्ही ईदच्या पार्श्वभूमीवर सांभाळलेला आहे. विशेष त्याचं लक्षण म्हणजे कपाळावर चंद्रकोर आणि त्यामध्ये ही चांदणी. हे बघा, ही चांदणी आहे. अं, बहुतांश आपण पाहिलं तर अं, फक्त चंद्रकोरच आपल्याला दिसून येते बोकडांच्या ह्याच्यावर, पण ह्याचं विशेष असं ह्याच्यात चांदणी पण आहे. आणि दुसरं लक्षण म्हणजे इकडे ह्याच्या पोटावर उर्दू भाषेत अल्ला असा शब्द आहे, हा बघा दिसून येत आहे असा डब्ल्यू प्रकारे आणि हा स्तंभ असा हा. आणि विशेष लक्षण, शुभ लक्षण म्हणजे हे चारी पायाला थोडं थोडं का होईना पण पांढरं आहे आणि कपाळावर पांढरं आहे, असे हे शुभ लक्षण आहे.
अ, तुमचा पत्ता सांगा.
अं, आमचा पत्ता मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अ, मोबाईल क्रमांक सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न एक्क्याऐंशी अठ्ठावन्न त्रेसष्ट.
आणखीन काय वैशिष्ट्य सांगाल नेमकी याची? किती अ, वर्षाचा आहे?
आता हा तीन वर्षाच्या पेक्षा थोडासा जास्त असेल.
हा.
अं, विशेष म्हणजे याचं, अं, निगा आम्ही व्यवस्थित राखतो, त्यामुळे ह्याचे वजन हे चांगल्या स्वरूपात वाढलेलं आहे.
हा. हा. हा हा अ, आणखीन क- अ, दर त्यांना त्याला त्याचं धुणं करता तुम्ही?
धुणं त्याला आठ दिवसानंतर एकदा धुणं असतंच आणि त्या धुतल्याशिवाय पण स्वच्छ राहत नाही.
हा.
आता तुम्ही बघता, अं, बोकड हा प्राणी असा आहे की त्याला धुवावंच ल- लागणार, त्याशिवाय त्याचा वास थांबणार नाही.
अ, खाण्यासाठी काय पदार्थ वापरता त्याच्या?
खाण्यासाठी ह्याला खपरी पेंड आहे, अ, सोयाबीन आहे, मका आहे, हरभरा आहे, गहू आहेत.
हा. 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 अ, पुन्हा एकदा तुमचा पत्ता सांगा आणि मोबाईल क्रमांक सांगा.
अ, ऋषिकेश संजय जाधव, मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा.
मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न एक्क्याऐंशी अठ्ठावन्न त्रेसष्ट.
अ, खूप खूप धन्यवाद या ठिकाणी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Okay okay.